रविवारी रात्री करण्यात आलेल्या नाकाबंदी मोहिमेदरम्यान नरडाणा, धुळे तालुका आणि दोंडाईचा पोलिसांनी चार दुचाकी चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडील चोरलेल्या चौदा लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपनीच्या तब्बल अठ्ठावीस दुचाकी जप्त करण्यात आल्या. सदर आरोपींविरोधात इतर जिल्ह्यात देखील दुचाकी चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
पोस्टे नरडाणा, तालुका शिंदखेडा हद्दीमध्ये पोस्टे नरडाणा येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्केचाळीस ऑब्लिक पंचवीस तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये एक मोटरसायकल चोरीला गेली होती. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक भटू पाटील हे त्या ठिकाणी करत होते. तपास करत असताना त्यांना अशी माहिती मिळाली की एक संशयित तुषार अमृत खैरनार, राहणार वाघाडी बुद्रुक, हा काही लोकांकडे गाड्या विक्रीचा विक्री करीत आहे अशी माहिती त्यांना मिळाली होती. त्या माहितीवरून त्यांनी त्याला संशयावरून ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने त्याच्याकडे एकूण चौदा तेरा मोटरसायकल एकूण तेरा मोटरसायकली प्राप्त झालेल्या आहेत. त्यामध्ये शाईन आठ, स्प्लेंडर चार आणि एक ॲव्हेंजर अशाप्रमाणे तेरा गाड्या त्याच्याकडून रिकवर करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये शाईन गाड्या ज्या आहेत त्या आठ गाड्या टोटल सहा लाखाच्या आहेत. तसेच स्प्लेंडर चार ह्या दोन लाखाच्या आणि एक शाईन साठ हजार रुपयाची असं आठ लाख साठ हजार रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडून रिकवर करण्यात आलेला आहे. सदरच्या गाड्या त्याने येवला, तोरणमाळ, अंमळनेर, नंदुरबार, शहादा आणि गुजरात राज्यातील विविध ठिकाणाहून त्या चोरलेल्या आहेत. सदर गाड्या एकूण रिकवर करून नरडाणा पोस्टेचे A P I Shri More Saheb, P S I Mahale व त्यांच्या टीमने तेरा गाड्या रिकवर करून चांगली कामगिरी केलेली आहे. अजूनही त्या आरोपीकडे विचारपूस करण्याचे काम सुरू असून अधिक गाड्या रिकवर होण्याची शक्यता आहे.
P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police स्टेशनच्या पथकाने नुकतीच सात मोटरसायकल चोरीचे गुन्हे ओपन केलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात अगोदर जापी येथील एक मोटरसायकल दिवसा आठ ते दहा वाजेच्या सुमारास चोरीला गेलेली होती, शाईन कंपनीची मोटरसायकल. याच्यामध्ये अतिशय चांगला असा तांत्रिक पुरावा पोलिसांना मिळाला होता. विशेष म्हणजे C C T V footage याच्यामध्ये चांगलं मिळालं होतं. त्याचा आधारे आणि गुप्त बातमीदारांच्या आधारे धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने अतिशय चांगली कामगिरी बजावत आरोपी निष्पन्न केले आणि त्या आरोपींच्या केल्या केलेल्या तपासात जवळपास सात मोटरसायकली त्यांनी आम्हाला चोरीच्या काढून दिलेल्या आहेत. यामध्ये आतापर्यंत तीन गुन्हे ओपन झालेले आहेत. एक धुळे तालुक्याचा आहे, एक मोहाडी आणि एक अमळनेर पोलीस स्टेशनचा आहे आणि इतरही ज्या चार मोटरसायकली आहेत त्यांच्याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे. तर अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. सध्या प्रत्येक व्यक्तीजवळ मोटरसायकल आलेली आहे. मोटरसायकल चोरीपासून बचावासाठी मी नागरिकांना असे आवाहन करू इच्छितो की जे हँडल लॉक आहे त्याच्याबरोबरच एक एक्स्ट्रा लॉक जे चाकाला लावलं जातं, कमी किमतीचं आहे, तीनशे चारशे रुपयापर्यंत जाऊ शकतं, परंतु ते लावण्याची आवश्यकता याच्यामधून दिसत आहे. म्हणजे ते चोरांना ते तोडणं ते अवघड होईल आणि गाडी चोरीला जाणार नाही, याबाबत सर्वांनी खबरदारी घ्यावी. दुसरा मुद्दा अजून एक, गाडीचे इन्शुरन्स हे दरवर्षी रिन्यू केले पाहिजे करून किंवा एकाच वेळी पाच वर्षापर्यंतचा इन्शुरन्स तरी विकत घेतला पाहिजे, याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे.
सईम निहाल अहमद अन्सारी, जुनेद शाह फिरोज शाह फकीर, विष्णू किसन वळवी, तुषार अमृत खैरनार असं अटक करण्यात आलेल्या चोरट्यांचं नाव असून त्यांच्या विरोधात विविध पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी आणखी कुठे दुचाकी चोरी केल्या आहेत का याचा अधिक तपास पोलीस करतायत. नरडाणा, धुळे तालुका आणि दोंडाईचा पोलिसांनी केलेल्या कामगिरीचं वरिष्ठांकडून कौतुक केलं जात आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, दोंडाईचा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे आणि नरडाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या नेतृत्वामध्ये तीनही पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. Bureau report, Lumbini news, Dhule.